Soham, good morning. कुठे गायब झाले लगेच? आज सुट्टी आहे, या पोहे खायला. पोहे बनवतोय. भिजवले, कांदा, मिरची, शेंगदाणे, मीठ, हळद, तेल टाकलेले त्याच्यात ऑलरेडी. Good morning. चला मग आपलं चालू करूया. या नाश्ता करायला युट्यूब फॅमिली. लाईव्ह बनवतोय पोहे, लाईव्ह. पुन्हा पुन्हा पोहे. सर्वसामान्यांचा सगळ्यात आवडता नाश्ता कांदा पोहे. काही असो वा नसो, पण संडेला पोहे बनल्याशिवाय राहत नाही. तुमच्या इथं शेंगदाणे बिंगदाणे भाजलेले आहेत सगळे. Good morning Soham, good morning. Back camera चालू झाला. काय झालंय काय आज मोबाईलला? कांदा चिरलाय, शेंगदाणा भाजलेत, पोहे भिजू घातलेत. तेल थोडंच टाकलंय, पण मग जास्त तेल पण योग्य नाही. कांदा डाला. Good morning, good morning. या पोहे खायला या. वाजलेत किती? 9:30. हाय टाइम आहे अजून निवांत. तरी आज लवकर उठलो, गेल्या वेळी उशीर झालता. मस्तपैकी भाजून घ्यायचं, खायचं, करायचं निवांत आज आराम, सुट्टी. Double double message, double double बोलूच नका तुम्ही लोक. तिकडं रिप्लाय नाही.
मग आज सगळे कामावर गेले असतील. आमचे पण पोहे बनवले, जास्त आहेत. तुम्ही येताय का बोला. तुम्ही येत असाल तर ठेवू, नाहीतर नाही. संपवायला आम्ही खंबीर आहे. मम्मी, शेंगदाणे सगळे टाकू का थोडं? ती शेंगदाणाची प्लेट भरून आहेत ना, ते सगळं टाकू का थोडं टाकू? थोडं टाकू. मला वाटलं सगळं टाकायचे. भाजलेले आहेत. परत एकदा जरा करून घ्यायचं. ऑफिसला सुट्टी आहे का तुम्हाला? होय, सुट्टी आहे आज, म्हणून तर पोहे बनवतोय. आठवड्यातनं एकदाच खायला भेटतंय. या, कोणा कोणाला पोहे खायचे? जास्त आहेत पोहे. शेव पाहिजे होती. कांदा, शेंगदाणे सगळे भाजलेत. आता टाकायचे पोहे. मस्त भिजलेत, पाणी बिणी सगळं गळून गेलंय. अच्छा. हे आपलं चवीनुसार मीठ, जिसको कुछ लोग नमक कहते हैं, कन्नडमध्ये खारा म्हणते. आणि हळद, हळद कमी टाकलेलीच बरी पडते, जास्त झाली की कडू लागतंय. आपल्यावर आहे, पांढरं पोहे खायचे, पिवळे पोहे खायचे. चला, काम झालं एक म्हणजे. आता चांगलं मिक्स करून घ्या. गॅस बारीकच आहे.
जिरे हळद टाकली नाही. जिरं नाही आवडत, जिरं मोहरी नाही आवडत आपल्याला, अजिबात नाही. मिरची टाकली टाकली, कांद्यासोबत मिरची होती. मिरची शिवाय नाही आवडत. गोड पोहे कोण खाणार आहे? गोड खायचं तर खारी घरात पडले, खारी खाल्ली असती. गोड नाही खाऊस वाटत. जिरं आणि मिरी अजिबात नाही. एक वेळ मिरी चालेल पण जिरं नाही चालत. जीवावर येते खायचं जिरं त्याच्या. साधा सिंपल. मिरची टाकली टाकली मिरची. थांबा दाखवतो, त्यापेक्षा भरोसा नाही. दिसते का हिरवे हिरवे? मिरची मी बघितलीच नव्हती, त्यामुळे विचारलं. बरं बरं, चालतंय चालतंय. पोह्याशिवाय मिरची काय? सॉरी, मिरचीशिवाय पोहे काय? काय बोलतोय मलाच कळेना. कन्फ्युजन झालं तुम्हाला लोकांमुळे. आज तेल कमीच टाकलंय, त्यामुळे चांगलं भाजून घेऊ आता. खूप छान बनवले आहेत पोहे, धन्यवाद. वरून शेंगदाणे खायचे असे, खावायचे नाही. खारी पण आहे, पण खात नाही. चहा आम्ही पित नाही. या पटापट लवकर. लाईक केलंय सगळ्यांनी, शेअर केलंय, या पटापट. नाही संपल्यावर बोलायचं नाही की बाबा आम्हाला तू पोहे दिले नाही. एकदम फडफडीत झालंय. नो चिपचिप, नो किचकिच. एक्सपर्ट आहे आपण पोहे बनवायला. आता आईला बनवून देतोय, उद्या बायकोला बनवून द्यायला लागू नये म्हणजे बरं. लाईक केलं आहे मी, धन्यवाद. मग आज सुट्टी आहे, कुठे जाणार आहात की फिरायला? मग फिरायला जायचं आहे पण पैसे नाही. महिना अखेर आहे, पैसे संपले सगळे. आता न्यू इयर येत आहे, त्यात महिना अखेरला कुठं जायचं जमत नाही. अभी मस्त इसको प्लेट में लेने का, नींबू निचोड़ने का, खाने का, बात खत्म.
बस जरा जरा बारीक गॅसवर मस्तपैकी भाजू द्या. नो मनी नो बाहेर फिरायला. आज दिसायला बी बाहेर दिसायला ती मस्त है ना. या या, ज्यांनी ज्यांनी नाश्ता नाही केला त्यांनी या पोहे खायला. भरपूर आहेत, कढई भरले आहे बघा. जेवढा लवकर येणार तेवढा लवकर गरम आणि मस्त चटपटे पोहे भेटणार. लेट गेलं तर एखाद्या वेळेस भेटणार पण नाही. हा, आता मस्त खमंग वास सुटला. अजून एक 2 मिनिटं राहू दे बारीक गॅसवर. तर आपण आपली भांडी पाण्यातनं काढून ठेवू, कारण आपण कचरा केला, आपणच साफ करायचा. मम्मी, आणू का पोहे तुला? हा, पोहे आणू? हा, चला आता आम्ही नाश्ता करायला चाललोय. फॅमिली, तुम्ही बी नाश्ता केला असतानाच अशा आशा धरतो. नसल केला तर या, पोहे शिल्लक आहे. संपल्यावर म्हणू नका की बाबा आम्हाला फक्त दाखवतो, देत नाहीस. ओके, हे बघा, प्लेटीत पोहे काढतो, या तुम्ही. तुम्ही पण त्या दिवशी पोहे बनवले होते ना. हा, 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 हा. कधी एकदा खातो असं झालं. क्लास. काय बी खावा, पण या पोह्याची टेस्ट कुठंच तुम्हाला भेटणार नाही. हॉटेलला कुठल्या बी जावा, काय बी खावा, पोहे जोपर्यंत खाता तोपर्यंत नाश्ता पूर्ण होत नाही सर्वसामान्यांचा तरी. बाकी मोठ्यांचं मला माहीत नाही. निंबू हे अर्धा लिंबू, काही तर लिंबू खात नाही, आपला रस लागते लिंबू. इसको ऐसा लिया, इस प्लेट को ऐसा पकड़ा, ऐसे ऊपर से निचोड़ा, बस. और थोड़ा थोड़ा खट्टा मांगता है.
शाबास. स्पेशल तुमच्यासाठी गरमागरम पोहे. ओके, चला, बस झाला. रेसिपी संपली आपली. तुम्ही रेसिपी आवडला असेल तर बघून लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. काय सर्दी लागली थोडी. इथं खालीच गणपती मंदिर आहे, मोठा लाट आहे का? इकडेच बसतो असतो संध्याकाळचं कधीतरी. या साईडला एकदम ओपन आहे, गारेगार हवा, विषयच नाही. चला, आता पोहे गार व्हायच्या आधी खाऊन घेतलेलं बरं. ओके, टाटा, मिलेंगे फिर जल्दी. कपडे टाकलेत मध्येच, घाबरलो की मी. चला, ओके, बाय, जय महाराष्ट्र, काळजी घ्या. आणि हे बघा, हे पाणी ठेवले, कारण फ्रीजचं पाणी आपल्याला चालत नाही. हे रोजची बाटली तर 1.25 लिटरची आणि आपल्या ऑफिसची बाटली. साधं पाणी पितो बस, गार पाणी पण नाही. तुम्ही कुठलं पाणी पिताय? थंडगार, गरम, साधं, कोमट, मसालेदार, चटपटीत? पाण्याचे पण फ्लेवर आहेत म्हणून विचारावं लागते. चला, कोण बोलत नाही दिसतंय. न्यायला नसतं धर. वा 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 वा, हसा तुम्ही, हसा. तुम्ही कुठलं पाणी पिताय? तुम्ही तर आता एकदम चांगलं ह्याचं ब्लॅक वॉटर पित असाल, 40,000 रुपये लिटरवाला आहे का नाही? तुमच्याकडे येणार आहोत पाणी प्यायला आता. टब भरून ठेवलाय. या या या. ह्यातलीच एक बाटली ठेवतो, ही वाली आहे का? बस, एवढं बस होईल ना?
आता ह्याच्यावर जे लिहिलंय ते नाही आहे, पण एवढी बाटली तुम्हाला ठेवू शकतो पाणी. या मग. ग्रीन आईस टी लेमन भारी होतं आहे प्यायला. दिवसभर भूकच लागेल नाही त्याच्यामुळं. घे घे. चला आता बस, हसणं बंद, आता खाणं सुरू. गार व्हायला लागले पोहे. ओके, चला, जय महाराष्ट्र. कोण रिप्लाय देते का नाही? बोला, नाही तर लाईट बंद करतो इथं पाठशी. ओके, बाय.